नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या जॅकेटचा खालचा घेराचा भाग विणला होता. आपण शेवटची ओळ R1 पॅटर्ननी विणली होती. आज आपण बाह्या आणि गळ्याचा आकार देऊया. विणकामाची पुढची बाजू आपल्यासमोर ठेवूया आणि उजव्या बाजूनी 10 चौकटी मोजूया. आता या 10व्या चौकटीच्या पुढच्या खांबांमध्ये स्टिच मार्कर लावूया. मी धाग्याचा एक तुकडा बांधणार आहे. आता हे असंच डाव्या बाजूनी करूया. आता गळ्याचा आकार विणायला सुरुवात करूया. आता पहिल्या टाक्यामध्ये एक स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या दोन्ही 2 टाक्यांच्या साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता पुढची 7 डिझाईन्स नेहमीप्रमाणे R2 pattern वापरून विणूया. सातव्या चौकटीनंतरचे 2 फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणून मग भेटूया. आता बाहीचा आकार द्यायला सुरुवात करूया. पुढच्या 2 टाक्यांच्या दोन्ही साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. हा बाहीचा खालचा आकार बनायला लागला. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आता एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या 2 टाक्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या चौकटीच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे विणूया. आता 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया.
आता शेवटची 2 डिझाईन्स उरेपर्यंत नेहमीप्रमाणे R1 pattern विणूया. 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या चौकटीच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे विणूया. आता 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या डबल क्रोशेमध्ये एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. आता शेवटच्या 2 टाक्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. हा पहा, बाहीचा आणि गळ्याचा आकार बनायला लागला. काम वळवून एक साखळी टाका विणूया. आता पहिल्या टाक्यामध्ये एक स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या 2 टाक्यांमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. पुढच्या दोन्ही साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या 2 टाक्यांमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता पुढची 5 डिझाईन्स नेहमीप्रमाणे R2 पॅटर्ननी विणूया. पाचवी चौकट विणून झाली की भेटूया. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता शेवटच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. काम वळवून एक साखळी टाका विणूया. आता एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. आता R1 pattern वापरून नेहमीप्रमाणे पुढची 5 डिझाईन्स विणूया. पाचव्या चौकटीच्या टोकावर सिंगल क्रोशे विणून झाला की भेटूया. पाचव्या चौकटीच्या डोक्यावर सिंगल क्रोशे विणून झाला. आता 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या 2 डबल क्रोशेंवर प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. आता शेवटच्या 2 टाक्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. काम वळवून एक साखळी टाका विणूया. पहिल्या टाक्यामध्ये एक स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणूया.
आता पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे एकत्र विणूया. पुढच्या 2 साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता उरलेली 4 डिझाईन्स नेहमीच्या पॅटर्नप्रमाणे विणूया. काम वळवून घेऊया. एक साखळी टाका विणून एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. आता नेहमीचा R1 pattern विणूया. चौथ्या चौकटीमध्ये सिंगल क्रोशे विणून झाल्यावर भेटूया. चौथ्या चौकटीमध्ये सिंगल क्रोशे विणून झाला. 2 साखळी टाके विणूया. पुढच्या डबल क्रोशेमध्ये एक डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या चौकटीवर एक डबल क्रोशे विणूया. आता शेवटच्या 2 टाक्यांमध्ये एक डबल क्रोशे एकत्र विणूया. काम वळवून घेऊया. एक साखळी टाका विणून एक स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणूया. आता R2चा पॅटर्न वापरून ह्या ओळीमधली चारही डिझाईन्स विणूया. ह्या ओळीच्या शेवटी भेटूया. आता R8 ते R25 अशा पुढच्या 18 ओळींमध्ये एका आड एक R1 आणि R2चा पॅटर्न विणूया. पुढच्या 18 ओळी विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. ही बघा, 8 इंच लांबीची गळा आणि बाहीची पट्टी विणून झाली. जॅकेटची उंची 26.5 इंच आहे. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. ह्या पट्टीची रुंदी 4 इंच आहे. आता हे असंच दुसऱ्या बाजूलाही विणूया. मात्र इथे आपण बाहीच्या बाजूनी विणायला सुरुवात करणार आहोत. स्टिच मार्करपासून डावीकडे 2 चौकटी मोजूया. 2 साखळी टाक्यांनंतरच्या पहिल्या डबल क्रोशेमध्ये हुक घालूया. सी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणूया आणि पहिल्या 2 डबल क्रोशेमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. पुढच्या दोन्हीही 2 टाक्यांच्या साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. इथून पुढे नेहमीप्रमाणे R2चा पॅटर्न विणूया.
शेवटून दुसरी चौकट विणून झाली की भेटूया. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढच्या दोन डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या दोन टाक्यांच्या दोन साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या दोन डबल क्रोशेमध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे एकत्र विणूया. शेवटच्या टाक्यात एक डबल क्रोशे विणूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या दोन टाक्यांमध्ये एक डबल क्रोशे एकत्र विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. दोन साखळी टाके विणूया. पुढच्या चौकटीच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे विणूया. इथून पुढे नेहमीप्रमाणे R1चा पॅटर्न विणूया. शेवटचा सिंगल क्रोशे आणि दोन साखळी टाके विणून मग भेटूया. पुढच्या दोन टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या दोन टाक्यांमध्ये एक डबल क्रोशे एकत्र विणूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. आता शेवटून दुसऱ्या चौकटीपर्यंत R2चा पॅटर्न विणूया. शेवटून दुसरी चौकट विणून झाली की भेटूया. शेवटून दुसरी चौकट विणून झाली. एक साखळी टाका विणून पुढच्या दोन डबल क्रोशेमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता पुढच्या दोन साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या दोन डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. शेवटच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया.
पुढच्या दोन टाक्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. दोन साखळी टाके विणूया आणि पुढच्या चौकटीच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे विणूया. आता दोन साखळी टाके विणूया आणि पुढच्या दोन डबल क्रोशेंवर प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. ह्या ओळीच्या शेवटपर्यंत हा असाच R1चा पॅटर्न विणत जाऊया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. आता इथून पुढे R2 pattern विणत जाऊया. शेवटून दुसरी चौकट विणून झाली की भेटूया. ही बघा, शेवटून दुसरी चौकट विणून झाली. एक साखळी टाका विणूया. आता पुढच्या दोन डबल क्रोशेंमध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे एकत्र विणूया. पुढच्या दोन टाक्यांच्या दोन साखळ्यांमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या दोन डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. शेवटच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या दोन डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक डबल क्रोशे विणूया. पुढच्या दोन टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. दोन साखळी टाके विणूया. पुढच्या चौकटीच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे विणूया. आता दोन साखळी टाके विणून पुढच्या दोन डबल क्रोशेंवर प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया. ह्या ओळीच्या शेवटी भेटूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. आता नेहमीप्रमाणे R2चा पॅटर्न विणूया. शेवटची चौकट विणून झाली की भेटूया. एक साखळी टाका विणूया. पुढच्या दोन डबल क्रोशेमध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे एकत्र विणूया. पुढच्या डबल क्रोशेमध्ये एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. शेवटच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया.
आता इथून पुढे 18 ओळी म्हणजे R8 ते R25 एका आड एक R1 आणि R2चा पॅटर्न विणून पूर्ण करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. हे बघा, पुढचे दोन्हीही भाग विणून झाले. गळ्याचा आणि बाह्यांचा सुंदर आकार बनला आहे. आता पाठीमागची बाजू विणूया. उजव्या स्टिच मार्करपासून डावीकडे 3 चौकटी मोजूया. तिसऱ्या चौकटीच्या पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये हुक घालूया. सी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. 3 साखळी टाके विणूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. आता पुढे नेहमीप्रमाणे R2 pattern विणूया. स्टिच मार्करच्या आधीची 3 डिझाईन्स विणायची उरतील तेव्हा भेटूया. आता पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक डबल क्रोशे विणूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आता एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. आता इथून पुढे 23 ओळी एका आड एक R1 आणि R2चा पॅटर्न विणून पूर्ण करूया. 23वी ओळ R2 पॅटर्ननी विणली जाईल. आता 23 ओळी विणून पूर्ण झाल्या की भेटूया. डावीकडून 4 डिझाईन्स मोजूया. चौथ्या डिझाईनच्या पुढच्या एक टाक्याच्या साखळीमध्ये स्टिच मार्कर लावूया. तशीच उजव्या बाजूनी 4 डिझाईन्स मोजूया आणि चौथ्या डिझाईनच्या पुढच्या एक टाक्याच्या साखळीमध्ये स्टिच मार्कर लावूया. आता या दोन्ही बाजूला एका आड एक R1 आणि R2 pattern वापरून 2-2 ओळी विणूया. दोन्ही बाजूच्या ओळी विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया.
आता हे दोन्ही भाग खांद्यावर जोडूया. दोन्ही भागांची सुलटी बाजू एकमेकांच्या समोर आतल्या बाजूला ठेवूया. आता उलटी बाजू आपल्यासमोर आहे. दोन्ही भागांच्या फक्त आतल्या लूप्समध्ये हुक घालूया. हा असा सी रंगाच्या धाग्याचा एक लूप ओढून घेऊया आणि एक साखळी टाका विणून इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया. दोन्ही बाजू जोडून झाल्या की मग फेटूया. हे दोन्ही भाग खांद्यावर जोडून झाले. आता पुढच्या भागामध्ये लवकरच भेटूया. तेव्हा आपण बटण काजेपट्टी आणि बाह्यांच्या बॉर्डर्स विणणार आहोत.